आप देख रहे हैं TODAY INDIA NEWS, आवाज इंडिया की। आपसे गुजारिश है कि आपके अपने न्यूज चैनल को सब्सक्राइब, लाइक और शेयर करें। आपका बहुत बहुत धन्यवाद। नॉलेज नेक्स्ट अकेडमी अकोला में एडमिशन शुरू है, संपर्क करें।
महामानवांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे सभागृहाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय.
परंतु या संकटाला ताकदीनं सामोरं गेलं पाहिजे. आणि म्हणून एक नितीन बापू सारखा आमदार शिवसेनेचा आहे याचा अभिमान शिवसेना पक्षाला आहे. कारण ज्या पद्धतीनं आता बापूंनी सांगितलं की ते दिवस महाराष्ट्रात होते की अनेक आमदार गेले होते आणि नितीन बापू सारखा एक आमदाराला हृदयविकाराचा झटका आला, दवाखान्यात नेलं, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं बातम्या चालू होत्या. आग्र्याहून जसे छत्रपती शिवाजी महाराज सुटून आले होते तसे हे दोन जण आमचे सुटून आलेले एका हिशोबाने, कारण तो औरंगजेबाचाच वेढा होता. पण तो औरंगजेबाच्या वेढ्यातून सुद्धा साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज निसटून आले होते आणि पुन्हा स्वराज्याचं काम मोठ्या जोमाने सुरू केलं होतं. वाटतं नितीन बापू सुद्धा त्याच वेड्यातून सुटून येऊन पुन्हा जोमाला कामाला लागले आणि येणाऱ्या काळात सुद्धा या मतदारसंघात या जिल्ह्यात जोमानं काम करते. आज इथं सभागृहाचं उद्घाटन आहे, ज्या सभागृहाचं नाव आहे बिरसा मुंडा सभागृह. आज या भागात मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव राहतात. बिरसा मुंडांचं नाव या सभागृहाला दिलेलं आहे, परंतु बिरसा मुंडाचं नाव बिरसा बिरसा मुंडा हे जे आदिवासी समाजाचे एक स्वातंत्र्य सेनानी होऊन गेलेले आहेत, स्वातंत्र्यासाठी ज्यांनी मोठी चळवळ केलेली, इंग्रजांविरुद्ध आवाज उठवलेला आहे, ज्यांनी या आदिवासी बांधवाचा एक सामाजिक स्थानासाठी आवाज उठवला होता, मग तो आज सुद्धा तोच आवाज आदिवासी बांधवांना उठवावा लागतो. आता एक तासाभरापूर्वी मुंबईमध्ये आदिवासी बांधवांना मंत्रालयात उड्या माराव्या लागलेल्या आहेत. आदिवासी विद्यार्थी मागच्या पंधरा दिवसापासून आंदोलन करतात, पेसा अंतर्गत आम्हाला नोकऱ्या मिळाव्या म्हणून. पंधरा दिवस झाले आदिवासी विद्यार्थी सगळ्या महाराष्ट्रात आंदोलन करतात. आदिवासी आमदार मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी चार चार पाच पाच दिवसांना निरोप देतात. टारपे साहेब, हे मुख्यमंत्री भाषणात सांगतात की मन मी जनतेत जाणार आहे, मी यू करणार आहे, मी त्यू करणार आहे, मी फेसबुक करणार नाही. परंतु या मुख्यमंत्र्याचं फेस कुठं आहे या आदिवासी बांधवांना दिसत सुद्धा नाही, या आदिवासी बांधवांना भेटायला वेळ सुद्धा मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून या भागातील सर्व आदिवासी बांधवांना, समस्त उपस्थित बांधवांना मी आवाहन करेल, जो बिरसा मुंडाजींनी लढा दिलेला आहे स्वातंत्र्याचा, आदिवासी बांधवाच्या अधिकाराचा, आज या आदिवासी बांधवांना हे अधिकार मिळवण्याची आवश्यकता आहे.
अकोला से संतोष मोरखडे.
TODAY INDIA NEWS channel को भारत के हर शहर से संवाददाता चाहिए। आपके अंदर बोलने की कला है तो आप भी एक अच्छे पत्रकार बन सकते हैं। तो देर किस बात की, उठाइए फोन और दिए गए नंबर पर फोन करें।